श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं, त्यामुळे ते आनंदात जगा, मनसोक्त जगा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा सत्यनारायणची पूजा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कंटिन्यू पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस अशी घालायची असेल तर ती पूजा मांडणी कशी करावी आणि पूजा कशी करावी ह्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. त्याआधी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्याला केशव माससुद्धा म्हटलं गेलं आहे, कारण की या महिन्याचं पालकतत्व भगवान महाविष्णूंना यांच्याकडे आहे आणि पौर्णिमेच्या आधी किंवा नंतर जे नक्षत्र येतं मार्गशीर्ष नक्षत्र, त्या नक्षत्रामुळे ह्या महिन्याला मार्गशीर्ष असे नाव दिलं गेलं आहे. आणि गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये विभूती योग सांगताना भगवंत स्वतः म्हटले होते की मासांना मा मासां मासांना मार्गशीर्ष हम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असं सांगितलं गेलं आहे. त्यामुळे ह्या महिन्यात माता लक्ष्मीबरोबर आपल्याला भगवान महाविष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. सत्यनारायण देव हे महावि विष्णूंचाच अवतार आहे, त्यामुळे आपल्याला ते सत्यनारायण आवर्जून घालायचं आहे ह्या महिन्यात. तर तुम्ही नक्की करा ह्या महिन्यात satynarayanpuja. एक दिवस करा, कमीत कमी नाही जमली तरी पाच दिवस करा, सात दिवस करा, जसं तुम्हाला जमेल तसं करा, कारण की ह्या महिन्यात दत्त जयंतीसुद्धा आहे, त्यामुळे तीसुद्धा सेवा चालू असणार आहे. जसं तुम्हाला जमेल तशा सेवा करत जा, पण आवर्जून करा सत्यनारायण एकदा तरी करा अशी माझी इच्छा आहे. जरा तर मला जाणून घेऊया सत्यनारायणची पूजा कंटिन्यू आपल्याला करायची असेल तर ती कशी करायची. जर तुम्हाला पाच दिवस सात दिवस कंटिन्यू satynarayanpuja करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणी एकदाच करायची आहे, सारखी सारखी करायची नाही. तुम्ही ज्या संध्याकाळच्या टायमाला आपल्याला माहिती आहे की संध्याकाळच्या टायमाला आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची असते, प्रदोष समयात आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची असते. आता अंधार लवकर पडतो तर तुम्ही साडेपाचला पूजा करायला घेतली, साडेपाच पावणे सहा सहाला तरीही चालेल, कारण त्या टायमाला प्रदोष समय सुरू झालेला असतो, प्रदोष काळ, त्यामुळे तुम्ही त्या टायमात पूजा करायला सुरुवात केली तरीही चालेल. जिथं पूजा करणार आहे तिथं स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. हळदी रांगोळी काढायची, कोणतीही पूजा करायची आहे तर आपल्याला रांगोळी काढायची आहे, कारण रांगोळीला तेवढं महत्त्व आहे. पूजा करताना रांगोळी काढलीच पाहिजे. तुम्हाला फूल येत नस फूल काढा किंवा छाप येतात छाप काढा, कसेही काढा पण काढा. रांगोळी काढायची, रांगोळीला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावर एक चौरंग ठेवायचं, त्यावर स्वच्छ कपडा हातरायचा, त्या कपड्यावर आपल्याला कोणतीही पूजा करायच्या आधी दीपपूजन करावी लागते, त्यानंतरच आपल्याला सेवेला पूजेला सुरुवात करायची आहे. कारण दीपपूजन केल्याशिवाय आपण पूजा करू शकत नाही, कारण ती पूजा मान्यच होत नाही. त्यामुळे दिवा प्रज्वलित करूनच पूजेला सुरुवात करायची आहे. दिवा प्रज्वलित करायच्या आधी थोडं तांदूळ ठेवायचं, त्यांना हळदी कुंकू व्हायचं आणि दिवा ठेवायचा आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, तांदूळ व्हायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे.
तुम्हाला कलश स्थापना करायची. कलश स्थापना करायच्या आधी चौरंगाच्या मध्यभागी तुम्हाला थोडं गहू ठेवायचे आहे. गव्हावर कलश स्थापन करायचं आहे. कलश स्थापन करताना तुम्हाला मला ओम कलश देवता भयो नमः असं मंत्र म्हणायचं आहे आणि मगच कलश स्थापन करायचं आहे. कलश स्थापन कसा करायचा तो सांगते. कळशावर एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर आपल्याला खालून वरपर्यंत पाच कुंकवाची बोटं रेषा उमटायची आहेत आणि कळशामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल टाकायचं आहे. एक रुपया टाकायचा आहे. त्यावर आपल्याला वरती एक ताम्हण ठेवायचं म्हणजे ताट ठेवायचं आहे. ताटात आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. ते झाल्यानंतर आपल्याला तीन सुपारी लागणार आहे, एक गणपतीसाठी, एक कुलदेवतेसाठी आणि एक वरुण देवतेसाठी. गणपतीच्या सुपारीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना ओम गणगणपती नमः असं म्हणायचं आहे. तीन वेळा असं म्हटलं तरी चालेल. तीन वेळा अभिषेक घालून तुम्ही नुसता पाण्याचा घाला किंवा पंचामृताचा अभिषेक घाला, जसं तुम्हाला जमेल तसा अभिषेक घाला. म्हणजे सु सुपारी स्वच्छ कपड्यांनी पुसायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही आंब्याची पानं किंवा तुम्हाला विड्याची पानं लागणार आहे, त्यापैकी कोणतं पान असेल ते पान तिथं ठेवायचं आहे. पानावर थोडं तांदूळ ठेवायचं आहे, तांदळावर थोडं अक्ष अक्षदा ठेवायचे, हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावरती सुपारी ठेवायची आहे, सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि सुपारीला हळदी कुंकू वाहताना म्हणायचं, हे गणपती देवा आम्ही तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, हे गणपती देवा आम्ही तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे, हे गणपती देवा आम्ही तुम्हाला फूल अर्पण करत आहे, असं म्हणून गणपती गणपतीची सुपारी ठेवली, त्या सुपारीला आपल्याला दीप आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला कुलदेवतेची सुपारी घ्यायची. गणपतीची सुपारी ही कळशाच्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. आपल्याला कळशाच्या उजव्या बाजूला गणपतीची सुपारी येणार आहे, मध्यभागी कुलदेवतेची सुपारी येणार आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला वरुण देवतेच्या सुपारीची स्थापना करायची. मध्यभागी कुलदेवतेची सुपारी स्थापन करताना आपल्याला त्या सुपारीला सुद्धा अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालताना आपल्याला ओम कुलदेवता भयो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही तीन वेळा अभिषेक घाला, अकरा वेळा घाला चालेल. अभिषेक घालताना हा मंत्र म्हणा. अभिषेक करून झाला स्वच्छ कपड्याने पुसा, पान ठेवा, विड्याचं पान असेल तर विड्याचं, आंब्याचं पान असेल तर आंब्याचं पान ठेवा, आंब्यावर त्याच्यावर थोडं पानावर अक्षदा ठेवा, हळदी कुंकू वाहा आणि ती सुप सुपारी स्थापित करा. आणि सुपा सुपारी स्थापित केल्यानंतर त्या सुपारीला हे कुलदेवता आहे मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, हे कुलदेवता मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे, हे कुलदेवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे असं म्हणायचं आहे. आणि हे कुलदेवता मी तुम्हाला दीप आणि अगरबत्तीने ओवाळत आहे म्हणून त्यांची पूजा करायची आहे, ओवाळायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या वरुण देवतेच्या सुपारीची स्थापना करायची, त्यांनाही अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना म्हणायचं ओम वरुण देवता भयो नमः या मंत्राचा जप करून अभिषेक घालायचा आहे. सु सुपारी स्वच्छ कपड्यांनी पुसायचं आहे, पान घ्यायचं आहे, पानावर सुपारी वगैरे ठे सुपारी ठेवायची, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती लागणार आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला म्हणायचं ओम श्री बालकृष्ण देवताय भयो नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालताना पण तुम्हाला श्री बाळकृष्ण देवता भयो नमः या मंत्राचा जप करत अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ कपड्यांनी पुसायचं आहे आणि जिथं तांदूळ ठेवले तामणात त्या तांदळात आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आणि म्हणायचं हे फुल अर्पण करत आहे, दीप अर्पण करत आहे म्हणून दीप आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. सत्यनारायणचा जो फोटो आहे तो फोटो ठेवायचा आहे, फोटोला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती दीप आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. नंतर आपल्याला सर्व देवांना नैवेद्य ठेवायचं आहे. सत्यनारायणच्या देवाला हा शिराचाच प्रसाद लागतो, त्यामुळे शिराचा प्रसाद लय म्हणून करू नका, थोडाच करा, कारण की गोड काय काहींना आवडतं नाही आवडत किंवा आणि जो प्रसाद तुम्ही करणार तो घरातल्यानेच खायचा आहे, बाहेर द्यायचा नाही, त्यामुळे घरातल्यानेच खावा तो प्रसाद. त्यामुळे थोडाच करा, म्हणजे तो शिल्लक राहणार नाही आणि वाया जाणारसुद्धा नाही, म्हणून थोडा करा. आणि तुम्ही जर कंटिन्यू पाच सात दिवस तर करणार असाल तर रोज तुम्हाला तो शिऱ्याचा प्रसाद खाणार आहे, त्यामुळे तो थोडा तुम्ही एवढूसा केला दोन तीन चमचे तरी चालेल देवाला ठेवण्यापुरता, आणि तोच सर्वांनी थोडा थोडा खाल्ला तरी चालेल, त्यामुळे थोडा करा. आणि तुम्हाला नैवेद्य ठेवताना आपल्याला गणपतीला पण नैवेद्य ठेवायचा आहे, कुलदेवतेला नैवे नैवेद्य ठेवायचा आहे, वरुण नव वरुण देवतेला नैवेद्य ठेवायचं आहे, बाळगोपाळ कृष्णाच्या मूर्तीला ठेवायचे म्हणजे सत्यनारायण देवाला पण ठेवायचं आहे नैवेद्य. नैवेद्य ठेवायच्या आधी भर भरीव चौकोन काढायचा आहे. करंगीची बाजूची बोटे अनामिका त्या बोटाने आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे. भरीव चौकोन असा चौकोन काढून मध्ये असे क्रॉस करायचे आहेत, तो भरीव चौकोन आहे. त्याच्यावर आपण गणपतीला आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि नैवेद्य ठेवल्यानंतर आपल्याला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्याचा जो मंत्र आहे ओम प्राणायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम अपनायन स्वाहा, ओम प्राणायन स्वाहा, ओम प्रमाय अमृते स्वाहा या मंत्र म्हणून आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पांना. आणि गणपतीच्या गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवत होताना आपल्याला तुळशीपत्र वापरायचं नाही, आपल्याला दुर्वा वापरूनच दुर्वा घेऊनच नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला तुळ तुळस दाखवत नाहीत. आणि तुम्ही कुलदैवतेलाही असाच नैवेद्य दाखवा. कुलदैवतेला तुम्ही खडीसाखर ठेवला तरीही चालेल, वरुण देवतेला खडीसाखर ठेवला तरीही चालेल नैवेद्य, किंवा दूध साखर ठेवला तरीही चालेल. भरीव चौकोन काढायचं आहे, नैवेद्य ठेवायचा आहे, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि पुन्हा नैवेद्याचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. वा वाटलंच तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मंत्र, नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र म्हणायचा काय ते डिस्क्रिप्शनमध्ये देत जाईल. आणि कधी कधी मी असे ते देवाचे व्हिडिओ बनवते, म्हणजे माहितीचे जे व्हिडिओ सांगते त्यामध्ये तुम्ही बघत असाल तर कधी कधी डिस्क्रिप्शन बॉक्स बघत जावा, म्हणजे काय राहिलं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगत जाते किंवा मंत्र वगैरे असेल तर डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जाते, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जावा. शिराचा नैवेद्य दाखवताना पण भरीव चौकोन काढून आपल्याला हे मंत्र म्हणायचं, गायत्री मंत्र म्हणून मंत्र म्हणायचं नैवेद्याचा. ही झाली आपली पूजा. एवढी सोपी साधी पूजा आहे. पूजेला खूप टाईम लागत नाही, पटकन होतं. तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तर तुम्हाला दहा मिनटं लागतील किंवा पंधरा मिनटं लागतील. पहिल्यांदा करताय म्हणून नाही होत पटापट, काय म्हणायचं समजत नाही. पण जसं तुम्ही कंटिन्यू करायला लागला ना, तुमची पूजा पाच मिनटात होऊन जाणार आहे. पूजा मांडीलाही उशीर लागणार नाही तुम्हाला. आणि आणि कंटिन्यू कशी करायची ती सांगते. तुम्ही संध्याकाळी पूजा मांडली, दुसऱ्या दिवशी आपल्याला ती पूजा उचलायची नाही. पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला अध्याय आहेत एक ते पाच, ते अध्याय बोलायचे आहेत आणि त्यानंतर आपला प्र पूजा मांडणी आरती म्हणायची सत्यनारायण देवाची आणि त्यानंतर आपल्याला तो प्रसाद घरातल्यानी सर्वांनी खायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती पूजा उचलायची नाही, जर तुम्हाला कंटिन्यू करायची असेल तर दुसऱ्या दिवशी हाय अशीच पूजा ठेवायची. पण जे तुम्ही पूजा मांडणीचं केलेलं आहे ना, गणपतीचं जे अभिषेक घातला किंवा वरुण देवतेचा, कुलदेवतेचा, बाळकृष्णाचा अभिषेक घातला, ती प्रोसिजर तुम्हाला पुन्हा करायची आहे. असं नाही की मी काल केलं आहे मग आज अभिषेक नाही घालत, काल घातला आत्ता कशाला, असं नाही. तुम्हाला पुन्हा ते सर्व करायचं आहे. फक्त पूजा मांडणी हलवायची नाही, सुपारी घ्यायची, अभिषेक घालायचा आहे.
अभिषेक घातल्यानंतर आपल्याला पुन्हा सुपारी स्वच्छ कपड्याने पुसायची आहे आणि त्या पानावर ठेवायचे. ज्या पानावर आपण अक्षदा आधीच ठेवले ते अक्षदा आहे असेच ठेवले तरी चालेल, आधीचेच, तुम्ही ते नाही बदलले तरी चालतील. फक्त सुपारी ठेवायची आणि सुपारीला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं, दीप धूपने ओवाळायचं आहे. आणि अर्पण करताना आपल्याला म्हणायचं आहे की मी तुम्हाला धूप दीप अर्पण करते, अगरबत्ती अर्पण करते, असे हे सर्व आपल्याला पुन्हा म्हणायचं आहे. तुम्ही हाय असे तांदूळ गहू ठेवू शकता, फक्त तुम्हाला अभिषेक घालून पुन्हा आपल्याला नैवेद्य दाखवताना तो मंत्र वगैरे सर्व आपल्याला हे पुन्हा म्हणायचं आहे. आणि जर कळशामधलं पाणी दोन तीन दिवस झालं असेल तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही पुन्हा बदलू शकता.
कंटिन्यू पूजा कसं करायची ती तर तुम्हाला समजले, तर उत्तर पूजा कशी करायची ती सांगते तुम्हाला. उत्तर पूजा तर आता तुम्ही पाच दिवस satynarayanpuja घातले, उद्या सहावा दिवस आणि उद्या उत्तर पूजा करायची, तर उद्या दुसऱ्या दिवशी सहाव्या दिवशी तुम्ही जेव्हा उत्तर पूजा करणार त्या दिवशी तुम्हाला ना बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ना ती तुम्हाला तुमच्या देवघर दिवा लावायचा आहे. सर्वात आधी दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, फूल अर्पण करायचं आहे देवांना. त्यानंतर पाया पडायचं आहे. पाया पडून झाल्यानंतर बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची आहे. देवघरात ठेवून झाल्यानंतर तुम्हाला हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अक्षदा घेऊन तुम्हाला मन अक्षदा हातात घ्यायची आहे आणि अक्षदा हातात घेतल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा वरती स्क्रीनवर देईल. यातु देवगणा सर्व पूजा मदय पार्थिव इष्ट काम सिद्ध्यर्थ पुनरागमनायच असा मंत्र आहे, तो म्हणायचा. आणि त्या अक्षता आपल्याला त्या पूजेवर सोडायच्या आहेत, पूजेवर टाकायच्या आहेत, पाया पडायचा आहे. पाया पडून झाल्यानंतर जी फुलं आहेत तुम्ही तू निर्मल्यामध्ये टाकू शकता, जे पाणी आहे तुम्ही झाडाला टाकू शकता, आणि जे धान्य आहे तांदूळ गहू ते तुम्हालाच खायचं आहे, पक्ष्यांना घालायचं नाही. आणि ज्या तीन सुपारी आहेत ना त्या तुम्हाला ना व्यवस्थित ठेवायच्या आहेत, कारण की नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही पूजा करणार त्या टायमाला त्याच सुपारी आपल्याला वापरायच्या आहेत. मग ज्या ज्या सुपारी ज्या ज्या देवासाठी घेतले त्या त्या सुपारी एका पिशवीमध्ये कॅरी बॅगमध्ये झिपझॅप बॅग असते छोटी, त्या बॅगमध्ये टाकून वरती लिहा गणपतीची सुपारी म्हणून, गणपती वरुण देवता कुलदैवता अशा सुपारीवर लिहा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट टाईम भेटले की तुम्ही लगेच आपल्या पूजेला वापरू शकता ते. हे झाले पूजेची उत्तर पूजा.
तर मी तुम्हाला सर्व सांगितलं आहे, पूजा मांडणी कशी करायची, उत्तर पूजा कशी करायची आणि पाच दिवस सात दिवस तर तुम्ही कंटिन्यू पूजा करणार असाल तर ती कशी करायची ते सुद्धा सांगितलं आहे. पाणी खराब झालं असेल तर पाणी बदलू शकता, पानं बदलू शकता, सर्व बदलू शकता, पण पूजा तुम्ही एकाच टायमाला ठेवायची. सकाळी वाचला तर सकाळी, दुपारी वाचला तर दुपारी. आणि आवर्जून पूजा करायची आहे, एक तर दिवस करायचीच आहे, एकदा तरी करायचीच आहे. मार्गशीर्ष महिन्यात पूजा आवर्जून करायची आहे. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.